शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते, मराठवाड्यात शंभर टक्के दुष्काळ घोषित, आठ हजाराहून अधिक गावांना पन्नास पैशांपेक्षा कमी आणेवारी. पुढली मोठी बातमी येते, हतबल शेतकऱ्यांचा आकांत, कांदा फुकट घेऊन जा, व्हिडिओ व्हायरल. पुढली मोठी बातमी येते, खाद्यतेल आयात वाढीमुळे शेतकरी उद्योग संकटात. पुढली मोठी बातमी येते बुलढाण्यामधून, जिल्ह्यातील पंचवीस हजार शेतकरी किसान सन्मानपासून वंचित. पुढली मोठी बातमी येते, कृषी विभागामार्फत दणका, नऊ विमा कंपन्यांना नोटीस, शेतकऱ्यांची रक्कम तातडीनं जमा करण्याचे आदेश. पुढली मोठी बातमी येते, एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळात दहा पटीने शेतकरी आत्महत्या वाढल्या, रविकांत तुपकरांचा हल्लाबोल. पुढली मोठी बातमी येते, कांद्याचे दर घसरल्याने शेतकरी आक्रमक. पुढली मोठी बातमी येते, शेती प्रश्नावरून रविकांत तुपकर आक्रमक, विधान भवनाकडे जाणारा शेतकऱ्यांचा ताफा पोलिसांनी अडवला. पुढली मोठी बातमी येते, पीक नुकसानीपोटी जिरायती तेरा हजार सहाशे तर बागायतीसाठी सत्तावीस हजार तर बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची मदत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. पुढली मोठी बातमी येते, शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस, दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार पाच रुपयाचं अनुदान, विखे पाटलांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.